नमस्कार, झुंज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी संदीप जाधव. सध्या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त आहे, आपापल्या व्यवसायात व्यस्त आहे, परंतु आपल्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं हे प्रत्येकाला जमत नाही कामाच्या व्यापामुळं. परंतु या कामाच्या व्यापामुळे आपलं आरोग्य कुठं चाललं आहे, आपल्या शरीरावर कुठले दुष्परिणाम होत आहेत हे त्याला समजत नाही आणि यामध्ये आपल्या शरीरावर मोठे मोठे आजार उद्भवत आहेत आणि या आजारामध्ये आजाराचं लक्षण त्यावर नियंत्रण न झाल्याने यामध्ये अनेकांचे मृत्यू देखील झालेले आहेत, हे आपण पाहिलेलं आहे. आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून झुंज मराठीच्या माध्यमातून घ्या काळजी आपल्या आरोग्याची हा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे, जेणेकरून प्रत्येकाला आपल्याला आपल्या डॉक्टरांची कशा पद्धतीने डॉक्टरांचं विचार ऐकले पाहिजेत हा या माध्यमातून आपण हा कार्यक्रम सुरू केलेला आहे. यामध्ये विविध आजारावर तज्ज्ञ डॉक्टरांच्या मुलाखती आपण घेणार आहोत. यामध्ये पोटरोग तज्ज्ञ असतील, मेंदुरोग तज्ज्ञ असतील, नेत्ररोग तज्ज्ञ असतील, त्याचबरोबर मूळव्याध रोग तज्ज्ञ असतील, अशा विविध तज्ज्ञ डॉक्टरांच्या मुलाखती आपण या झुंज मराठीच्या घ्या काळजी आरोग्याची या कार्यक्रमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपला पहिला जो विषय आहे तो म्हणजे हृदयरोग, कारण की हृदयरोग हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे आणि हृदय रोगावर कशा पद्धतीने उपचार केले पाहिजे, कशा पद्धतीने नियंत्रण केलं पाहिजे, कशा पद्धतीने तो आजार बरा होईल, या सर्व बाबी आज आपण कडा येथील हृदयरोग तज्ज्ञ specialist doctor Sandeep Tekade sir यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहे ते. सर, झुंज मराठीमध्ये आपलं प्रथमतः स्वागत आहे. थोडक्यात आपला परिचय सांगा.
मी डॉक्टर संदीप सोमनाथ टेकाडे. मी MBBS FCPS general medicine आहे. कन्सल्टंट फिजिशियन आणि हृदयरोग तज्ज्ञ, ICU तज्ज्ञ, मधुमेह तज्ज्ञ, थायरॉईड तज्ज्ञ आहे.
तर पहिला प्रश्न असा आहे की हृदयरोग म्हणजे काय आणि त्याची भीषणता काय आहे?
हृदयरोग म्हणजे आपल्या जे नॉर्मल BP असतो, जे वयोमानानुसार 140/90च्या खाली पण असतो, तर तो जर जास्त जर झाला तर त्याचे वेगवेगळे आपल्याला ग्रेडिंग असतात, 1, 2, 3 हे असतात. आणि हृदयरोग होतो, BP का होतो आणि हृदयरोग का होतो, कारण की आपल्या शरीरामध्ये ज्या रक्तवाहिन्या असतात त्याच्यामध्ये चरबीचं प्रमाण जर वाढलेलं असेल तर त्याच्यामुळं आपल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या कडक होतात, त्यामुळं एक प्रेशर क्रिएट होतं, त्यामुळं आपल्याला BP वाढतो, त्यामुळे हृदयरोग होतो. आणि त्याचे सिम्पटम्स म्हणजे जे गुण काय आहेत, म्हणजे आपल्याला BP वाढला आहे किंवा हृदयाचा झटका आला आहे तर हे एक तर डोकं जड पडतं, खूप थकवा येतो, छातीत दुखतं, घाम येतो, थोडं जरी काम केल्यानंतर आपल्याला दुखतं किंवा छातीत दुखतं. त्याच्यानंतर हृदयरोगाचे झटका असतो, म्हणजे आपण त्याला हार्ट अटॅक म्हणतो, तर त्याचे काही हे सिमटम्स असतात, ते म्हणजे छातीत दुखणे, डाव्या हाताला दुखणे, डाव्या मानेला दुखणे, पाठीमागं दुखणे किंवा खूप घाम येणे, चक्कर येणे, हे हृदयाचा झटका आल्यानंतरचे लक्षण आहेत ते.
आजारावरील रुग्णाने कशा पद्धतीने आहार घेतला पाहिजे?
या रुग्णाने सगळ्यात महत्त्वाचं पांढरे पदार्थ. पांढरे पदार्थ म्हणजे मीठ नाही खाल्लं पाहिजे, दुधाचे पदार्थ कमी खायला पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं तेलकटपणा कमी करायला पाहिजे, नॉनव्हेज लिमिटमध्ये खायला पाहिजे. त्याच्यानंतर पालेभाज्या भरपूर खायला पाहिजे, फळं भरपूर खायला पाहिजे. त्याचबरोबर प्रोटीनचं प्रमाण आपल्या आहारामध्ये असलं पाहिजे.
सर, सध्या आपण पाहत आहात की नवयुवक आणि युवतीमध्ये हृदय रोगाचे लक्षणे जास्त आहेत, याचं काय कारण?
आजकालच्या नवीन पिढीमध्ये साधारणतः आता माझ्या एक्सपिरियन्सनुसार आता 25-26 वर्षामध्ये सुद्धा मुलांना BP होतो किंवा पॅरालिसिस झटका येतात. कारण की हे नवीन युग आहे, सगळ्यांना धावपळत आहेत, कारण की प्रत्येकाला पुढं जायचं आहे. त्यामुळं व्यवस्थित झोप घेत नाहीत, व्यायाम करत नाही आहेत आणि टेन्शन खूप असतं, स्ट्रेस फॅक्टर खूप असतो, कामाचं वर्क असतं, घरच्यांचं वर्क असतं किंवा आपल्याला वाटतं की आपण पुढं जावं जावं पुढं जावं. त्यासाठी आपण स्वतःसाठी आपण टाईम देत नाही. आपल्या बॉडीसाठी जे रिलॅक्सेशन किंवा आराम पाहिजे नसतो, आपण तो देऊ शकत नाही. त्यामुळं ह्या ह्या गोष्टीमुळं नवीन पिढीमध्ये हृदयरोगाचं प्रमाण वाढत आहे किंवा हृदयरोगप्रमाणेच आणि पॅरालिसिसचं सुद्धा प्रमाण खूप वाढत आहे.
सर, या रुग्णाला आपण कायमस्वरूपी ब्लड प्रेशर म्हणजे बीपीची टॅबलेट आपण देत आहोत. ही टॅबलेट कायमची बंद करता येऊ शकते का?
करू शकतो आपण, कारण की त्यानुसार पेशंटनीसुद्धा जे नियम असतात किंवा जीवनशैली हे बदलणं महत्त्वाचं असतं. पण आजकालचं आम्ही आमच्या आता प्रॅक्टिसमध्ये बघतो की आम्ही पेशंटला सांगतो की तुम्ही जीवनशैली बोला. आम्ही प्रत्येक पेशंटला 5 मिनटं एक्सप्लेन करतो, सांगतो की तुम्ही असं करा. पण प्रत्येकजण म्हणतो आम्ही खूप व्यायाम करतो, आम्ही शेतीत काम करतो, इकडं काम करतो, असं काही नसतं. पेशंटनी दररोज एक 45 मिनटं तरी दररोज व्यायाम केला पाहिजे. त्या व्यायामामुळे आपली हृदयाची गती ही नॉर्मलपेक्षा थोडीशी वाढली पाहिजे, कारण की त्या गतीमुळं आपलं शरीर त्या गतीला ॲडप्ट होतं आणि आपले अवयव चांगले राहतात. आपल्या ज्या शिरा असतात किंवा वेन्स असतात, आर्टरी असतात, ते व्यवस्थित त्यांचं काम मेंटेन राहतं. आणि आहार जर चांगला ठेवला किंवा दररोज व्यायाम जर 45 मिनटं केलं, व्यवस्थित झोप जर घेतली तुम्ही, मिठाचं प्रमाण कमी, कारण की आता नवीन फास्ट फूडमध्ये मिठाचं प्रमाण खूप असतं, कोल्ड्रिंक असतात, कोल्ड्रिंकमध्ये खूप कार्बोहायड्रेट असतात, साखरेचं प्रमाण खूप असतं. आणि हृदयरोग होण्याचं कारणसुद्धा आपल्या खाण्यामध्ये.
कार्बोहायड्रेट हे खूप प्रमाणात वाढले आणि साखरेचं प्रमाण खूप वाढल्यामुळे ज्याला डायबिटीस होतो त्याला हृदयरोगाचं होण्याचे चान्सेस खूप प्रमाणात जास्त असतात. त्यामुळं ह्या लोकांनी जर कोणी असो, म्हणजे लहान मुलापासून 80-90 वयापर्यंत लोकांनीसुद्धा व्यायाम केला पाहिजे आणि व्यवस्थित काळजी जर घेतली आणि स्वतःचं लाईफस्टाईल जर बदललं, जीवनशैली जर बदलली तर गोळी कमी होऊ शकते किंवा त्याचा पॉवर कमी होऊ शकतो.
सर, आपणाला माहीत आहे, गेल्या 3-4 वर्षापूर्वी देशावर नव्हे तर जगावर संकट आलं होतं आणि ते संकट म्हणजे कोरोना. आणि या कोरोनामध्ये अनेकांनी लस घेतलेली आहे, परंतु त्यांचा असा गैरसमज झालेला आहे की त्या लसीमुळे छातीमध्ये रक्ताच्या गाठी तयार होत आहेत. त्याबद्दल काय सांगा?
हे दांदा सगळं खोटं आहे, कारण की ज्यावेळेस कोणतं एक इम्युनायझेशन होतं किंवा लसी तयार होतात त्यासाठी खूप मोठा प्रयोग केलेला असतात. ते पहिलं त्याचा स्टडी केलेला असतो, अभ्यास केलेला असतो. तो प्राणीमात्रावर ज्या आपल्या गव्हर्नमेंटच्या नियमानुसार प्राणीमात्रावर त्याचा उपयोग करून नंतर तो एक स्टडी केला जातो, माणसांवर स्टडी केला जातो, त्याच्यावर दुष्परिणाम काय होतात का नाही हे सगळं कॅल्क्युलेशन करूनच ते नंतर इम्युनायझेशन केलं जातं. असं कोविडच्या कोणत्याही लसाने रक्ताच्या गाठी होतात असं हे दांदल खोटं आहे. लोकांचा अभ्यास नसल्यामुळे किंवा लोकांमध्ये अशा सगळ्या गोष्टी पसरल्यामुळे की रक्ताच्या गाठी होतात, हे होतात, हे सगळं चुकीचं आहे. हे सगळं कारण आहे आपली जीवनशैली. आपली जीवनशैली बदलणं खूप महत्त्वाचं आहे.
तर जे आमच्या झुंज मराठी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्ही नवयुवकांना काय संदेश द्याल?
नवीन युवकांनी आपलं स्ट्रेस फॅक्टर खूप कमी करणं महत्त्वाचं आहे. शरीराला ॲटलिस्ट 6 ते 7 तास आराम महत्त्वाचा आहे. दररोज 1 तास व्यायाम महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात अजून थर्ड फॅक्टर म्हणजे तुमचं जे आहार असतो तो संतुलित आहार ठेवा. आहार म्हणजे त्याच्यामध्ये प्रोटीन जास्त पाहिजे, फायबर डाएट म्हणजे तुमचे फळं, पालेभाज्या हे पाहिजे. तुमचं कार्बोहायड्रेट्स कमी पाहिजे. त्याच्यामध्ये तेलकटपणा किंवा तुपटपणा, तूप खाल्लं थोडं चांगलं पण तेलकटपणा तर नकोच. आणि मिठाचं प्रमाण खूप कमी करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं व्यसन. आता नवीन पिढीला खूप व्यसन आहेत, तर ते व्यसन त्यांनी कमी करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की आता सध्या नवीन युगामध्ये 25-26 वर्षामध्ये सुद्धा पॅरालिसिसचा झटका येतो किंवा हृदयाचा झटका येतो. हे पूर्वी काळात लोक जुने होतात ते 70, 80, 90 वर्षानंतर त्यांना असं हृदयाचे प्रॉब्लेम येऊन ते वारायचे, म्हणजे एक्सपायर व्हायचे. पण हे आता नवीन युगामध्ये लोकांना येतात, तर माझा नवीन युगाला सल्ला आहे की त्यांनी आपले जीवनशैली बदलणं खूप महत्त्वाचं आहे.
सर, धन्यवाद सर. आपण वेळात वेळ काढून आपल्या आमच्या या झुंज मराठीची आपण वेळ दिला त्याबद्दल आपलं धन्यवाद देतो.
एकंदरीत आपण पाहिलेलं आहे की हे होते डॉक्टर संदीप टेकाडे सर. यांनी आता सांगितलेलं आहे की नवयुवकांनी चांगल्या पद्धतीने आहार घेतला पाहिजे, रोज व्यायाम केला पाहिजे, पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे आणि जेणेकरून आपल्याला कुठला आजार होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. असंच आव्हान या ठिकाणी डॉक्टर संदीप सर यांनी दिलेलं आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, Zunj Marathi News, कडा आष्टी.